नमस्कार मित्रांनो, lagnanantarhoilachprem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत. पार्थ हॉस्पिटलमध्ये असतो आणि डॉक्टरांच्या म्हणण्याप्रमाणे पार्थची तब्येत ही खूपच खालावलेली असते. नंदिनी आणि जीवा यांच्या दोघांनाही भयंकर टेन्शन आलेलं असतं. जीवा तर हे सगळं जे काही झालं आहे त्या सगळ्या गोष्टीसाठी स्वतःला जबाबदार ठरवत असतो की हे सगळं माझ्यामुळे झालं आहे, आनंद निवास माझ्यामुळेच गेला आणि म्हणूनच माझ्याकडनं जी चुकी झाली आहे त्याची शिक्षा माझ्या दादाला भोगावी लागते आहे. याच्यामुळे तर जीवा खूप रडत असतो आणि जीवा पश्चाताप करत स्वतःलाच दोष देत असतो. इकडे काव्या तर मंदिरामध्ये आलेली असते आणि पार्थ देशमुख म्हणजेच की पार्थसाठी देवी आईकडे गाराणं घालत असते की पार्थचा जीव वाचावा, पार्थ लवकरात लवकर बरा व्हावा. पार्थला इकडे काव्याला भेटायचं असतं आणि बेशुद्ध असताना देखील पार्थ काव्या काव्या म्हणून तिच्या नावाचा जपच करत असतो. इकडे काव्या देवी आईकडे गाराणं घालत असते की पार्थ लवकरात लवकर बरा व्हावा आणि काव्याला पार्थचे भास देखील व्हायला लागलेले असतात. जेव्हा काव्या दिवे लावत असते तेव्हा जोराचा वारा सुटतो, तिने लावलेले दिवे विझवायला लागतात. आता हे सगळं पाहता देवी आईचाच काही संकेत आहे की काय असं काव्याला वाटू लागतं आणि काव्या भयंकर घाबरते. काव्या देवी आईला म्हणू लागते, काय ग देवी आई, पार्थ देशमुख बरे व्हावेत म्हणून मी तुझ्याकडे गारणं घालते, म्हणून मी हे सगळं करतेस आणि तू काय हा चमत्कार दाखवतीयेस? पार्थ देशमुख वाचावेत म्हणून प्रार्थना करते आणि तूच हे काय नवीन वादळ आणतीयेस? इकडे पार्थची तब्येत तर खूपच खालावलेली असते. डॉक्टरसुद्धा पार्थला वाचवण्यासाठी खूप प्रयत्न करत असतात, पण मात्र पार्थची तब्येत खूप खालावलेली असते. इकडे डॉक्टर त्यांचे प्रयत्न देखील सोडलेले नसतात. घरातले सगळेच खूप घाबरून गेलेले असतात. काव्याला ही गोष्ट कळालेली असते की देवी आई काहीतरी संकेत देते. इकडे डॉक्टर प्रयत्न करतच असतात, पण मात्र पार्थचे ठोके हे बंद झालेले असतात. म्हणजेच की पार्थचा मृत्यू झाला की काय असं वाटतं आणि त्याच्यानंतर घरातले सगळेच खूप रडू लागतात. मालिनीला सुद्धा चक्कर येते, सगळेच रडत असतात. इकडे नंदिनी काय झालंय म्हणून पार्थकडे येते आणि पार्थला उठवण्याचा प्रयत्न करत असते की पार्थ उठा ना, उठा, तुम्हाला काहीही झालेलं नाही आहे. पण मात्र पार्थचा तर श्वास बंद झालेला असतो. इकडे काव्याला तर यातलं काहीही कल्पना नसते, पण मात्र काव्याला खूप टेन्शन आलेलं असतं. काव्याला खूप पार्थची काळजी वाटू लागते की खरंच पार्थच्या जीवाचं काही बरं वाईट तर नसेल झालं ना. पण मात्र घरातले सगळेच या सर्व गोष्टीचा दोष काव्याला देऊ लागतात की काव्या हे सगळं तुझ्यामुळेच झालं. पुढे आता इंटरेस्टिंग नेमकं मालिकेमध्ये काय ट्विस्ट येणार, पार्थचा जीव वाचणार की काय हे आता पुढे आपल्याला कळणारच आहे. त्याच्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.